नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. भारतीय जनता पक्षाने जे महाराष्ट्रामध्ये घाणेरडं राजकारण केलं, म्हणजेच शिवसेना फोडली आणि शिवसेनेचे दोन तुकडे करून शिवसेना खरी ही एकनाथ शिंदेचीच आहेत अशा प्रकारचं या ठिकाणी वातावरण निर्माण केलं. मात्र झालेल्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला जनतेने चांगलाच धडा शिकवलेला आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाचा या ठिकाणी लोकसभेला दारुण पराभव झाल्याचं देखील चित्र समोर आलेलं आहे. अशातच आता उद्धव ठाकरे यांना सोडल्यामुळेच हा भारतीय जनता पक्षाचा पराभव झाला आणि उद्धव ठाकरेंना सोडणं हे भारतीय जनता पक्षाला परवडणारं नाही, परवडलं नाही अशा प्रकारचे अनेक वक्तव्य आता भाजपचे ज्येष्ठ नेते देखील करत आहेत. जणू उद्धव ठाकरेंना सोडून भाजपच्या काही नेत्यांना पश्चाताप होत आहेत अशाच प्रकारचं चित्र आपल्याला महाराष्ट्रामध्ये दिसत आहेत. भाजपचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय रेल्वेमंत्री राहिलेले भाजपचे ज्येष्ठ नेते रावसाहेब पाटील दानवे यांनी देखील एका मराठी वृत्तवाहिनीशी बोलताना अशाच प्रकारचं वक्तव्य केलं आहे. ते म्हणाले की उद्धव ठाकरेंना सोडणं ही भाजपची चूक आहे आणि उद्धव ठाकरे सोबत नसल्यामुळेच लोकसभेला भाजपचा पराभव झाला अशा प्रकारचं वक्तव्य रावसाहेब पाटील दानवे यांनी केल्यामुळे आता भाजपमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे आणि खरोखरच ठाकरेंना सोडून चूक झाली अशा प्रकारची भावना आता काही नेत्यांमध्ये होत आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, उद्धव ठाकरे यांना सोडल्यामुळेच लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचा पराभव झाला का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.